पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर नालासोपारा नगरीमध्ये अखंड हरिभजनाचा नामस्मरण होत असताना या ठिकाणी श्री स्वामी समर्थ भजन मंडळाच्या माध्यमातून 14व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य असं या ठिकाणी स्पर्धा आयोजन केलेलं आहे. आपण जाणून घेऊया थेट ते मोरे साहेबांच्या माध्यमातून. मोरे साहेब, दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुमचं 14वा वर्धापन दिन आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे?
समर्थ कृपा भजन मंडळ 14 वर्धापन दिन सोहळा गेले 14 वर्ष भजन मंडळ वर्धापन दिन सोहळा करत आहे. सामाजिक कार्यामध्ये, कोणत्याही कार्यामध्ये अगदी समर्थ कृपा भजन मंडळ अगदी सर्वात पुढे असतं. कोणतीही मदत लागो, वैदिक मदत असो, सामाजिक क्षेत्रातली मदत असो, माझं श्री समर्थ कृपा भजन मंडळ अगदी प्रत्येक कार्यामध्ये अग्रेसर असतं. आज ह्या मंडळाचा 14 वर्धापन दिन सोहळा आहे, म्हणून ह्या कार्यात समर्थ कृपा भजन मंडळाने ज्या समाजकार्यामध्ये जी भजन मंडळ आहेत त्यांचा इथं उत्कृष्ट गुणगौरव पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे. 8 भजन मंडळांचा, 8 सामाजिक संस्थेचा इथं आज गुणगौरव सोहळा होणार आहे. तसेच या संत सेवा समिती सामाजिक संस्थेमध्ये 160 भजन मंडळ आहेत. त्या भजन मंडळातील आज जे उत्कृष्ट डफलीवादक आहेत, गेले 20 वर्ष डफलीवादक वाजवतात, पण आज त्यांचा कधी गुणगौरव सत्कार झालेला नाही. तर हा समर्थ कृपा भजन मंडळ 14वा वर्धापन दिन सोहळा आयोजित आज 11 उत्कृष्ट डफलीवादकांचा गुणगौरव सत्कार आज आपण इथं आयोजित केलेला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व माऊलींचे समर्थ कृपा भजन मंडळाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. हे छोटंसं मंडळ आहे, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, गेले 13 वर्ष.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी बघितलं की तुमच्या सदा सभासदांच्या सोबत या ठिकाणी तुमचं कुटुंब सुद्धा उपस्थित आहे.
आमच्या
खऱ्या अर्थाने त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
समर्थ कृपा भजन गेले 11 वर्ष कौटुंबिक यात्रा सोहळा आम्ही भजनही करतो, पण आमच्या परिवाराला, आमच्या कुटुंबाला आम्ही देवदर्शन वर्षातून एकदा आमच्या मंडळाची आषाढी एकादशीला सोहळा होतो. वार्षिक कौटुंबिक यात्रा सोहळा पंढरपूर, अक्कलकोट ह्या नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे हा आमचा सोहळा यात्रेचा असतो. गेले 11 वर्ष आम्ही मंडळाच्या माध्यमातून देवदर्शन यात्रा घडवत आहे आणि सर्व भजन मंडळातील सभासद अगदी भावाप्रमाणे एकाच्या आपुलकीच्या जिव्हाळ्याच्या प्रमाणे आम्ही एकत्र राहतो, म्हणून आज हा सोहळा इथं अवघे हातावरच्या बोटांवरती मोजण्याएवढे आमचे सभासद आहेत, जे दिसत आहेत ते सभासद आहेत, पण अगदी त्यांच्यामध्ये म्हणतात ना माऊलींची कृपा, सर्व माऊलींची कृपा आहे, म्हणून आज हा सोहळा आम्ही इथे आयोजित केला आहे.
अतिशय छान. आणि हे जेवढे तुमचे सभासद आहेत त्यांनी आजचा हा कार्यक्रम केला आहे, तुमच्या मंडळाकडून खास सभासदांचे शब्द काय सांगाल?
सर्व माऊलींचं एकच म्हणणं आहे की आज आपण सर्वजण एकत्रित येऊन पांडुरंगाचं नामस्मरण करतोय, ते करण्यासाठी आपल्याला स्वामी बळ देत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही जवळजवळ 4 दिवसमध्ये खूप टेन्शनमध्ये होतो, कारण हा पाऊस एवढा मोठा आणि आपण हा एवढा मोठा सोहळा करतोय, काय होणार, पण आज स्वामींची कृपा, सर्व माऊलींचे आशीर्वाद असल्यामुळं आज दिवसभर पाऊस नाही आणि स्वामी अगदी आनंदात कार्य करून घेत आहेत.
धन्यवाद, धन्यवाद. आपण या ठिकाणी जाणून घेतलं की हे हातावर बोटणे सभासद आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एवढा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खऱ्या अर्थानं या ठिकाणी या भजन मंडळाच्या माध्यमातून लोकांना अन्य सुविधा सुद्धा प्राप्त होते, अन्य मदत सुद्धा प्राप्त होते. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडोकर, Maharashtra superfast news, Nalasopara.